Salim Kuttaवरून नितेश राणेंनी ठाकरे गटावर केलेल्या आरोपांना ठाकरे गटातूनही उत्तर आलेलं आहे. दाऊदच्या पुतणीच्या लग्नाच्या पार्टीमध्ये भाजपचे नेते उपस्थित असल्याचं सांगत ठाकरे गटाच्या सुषमा अंधारेंनी भाजपला लक्ष्य केलं आहे. सुषमा अंधारेंच्या आरोपामध्ये खरंच तथ्य आहे का, पाहूयात हा रिपोर्ट.
अंधारेंविरोधात फरांदे मांडणार हक्कभंगाचा प्रस्ताव. कोणत्याही गँगस्टर्सच्या पार्टीत हजर नव्हतो, फरांदेंची ग्वाही. सलीम कुत्ताच्या निमित्तानं दाऊदच्या पुतणीच्या लग्नाचीही चर्चा. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या विरोधात आमदार Devyani Farande आक्रमक झाल्यात. येत्या सोमवारी Devyani Farande सुषमा अंधारे यांच्या विरोधात विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव मांडणार आहेत. दाऊदच्या नातेवाईकाच्या लग्नाच्या पार्टीत देवयानी फरांदेंसह गिरीश महाजन आणि सीमा हिरे हे भाजपचे काही आमदार सहभागी झाल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केला होता.
मला ते फोटो आणि व्हिडिओ कुठले हे माहीत नाही, पण मी, गिरीश महाजन, सीमाताई आम्ही कुठल्याही अशा पद्धतीच्या पार्टीमध्ये आम्ही सहभागी झालेलो नाही आहे. आणि सुषमाताई असतील, संजय राऊत साहेब असतील, ते सकाळी उठतात आणि वाटेल तसे आरोप करतात. त्यामुळे मागे देखील त्यांनी ड्रग्ज प्रकरणामध्ये माझ्यावरती अप्रत्यक्षरित्या त्यांनी आरोप केलेले होते. मी काल अधिवेशनामध्ये देखील तो मुद्दा घेतला आणि त्यांच्यावरती अशा पद्धतीने चुकीचे आरोप आमच्यावरती जर करत असतील तर आम्ही त्यांच्यावरती निश्चित स्वरूपामध्ये अधिवेशन चालू आहे हक्कभंग आणू.
शुक्रवारी विधानसभेत भाजपचे आमदार नितेश राणेंनी ठाकरे गटाचे नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. मुंबई बॉम्बस्फोटातील प्रमुख आरोपी सलीम कुत्तासोबत एका पार्टीत बडगुजर हे नाचत असतानाचा एक व्हिडिओच नितेश राणेंनी सभागृहात सादर करत बडगुजर यांच्या अटकेची मागणी केली. त्यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी SIT चौकशीची घोषणा केली आहे. तर या आरोपांचा बडगुजर यांनी इन्कार केलाय.
त्याच्या पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर. अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उबाठा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष महोदय पार्टी करतो. एक मिनिट, एक मिनिट. अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे. अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे. अध्यक्ष महोदय.
पार्टीपेक्षा महत्वाचं आहे की काय संकेत जातो. अशा प्रकारचे बॉम्बस्फोटातले आरोपी यांच्यासोबत जर कोणी पार्टी करत असेल तर याचा अर्थ संवेदना मेल्या आहेत. हो, SITच्या माध्यमातून आणि टाइम बाउंड पद्धतीनं या ठिकाणी याची चौकशी करण्यात येईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल.
म्हणजे जे काही बेबनाव केलेला आहे मॉर्फिंग जे केलेलं आहे ते मला असं वाटतं चुकीचं आहे. त्याचा नीट अभ्यास त्यांनी केला पाहिजे. आणि माझे संबंध न होते, कधी नाही, यापुढे नाही, यामागेही पण नाही. मी सेंट्रल जेलला गेलो होतो 14 दिवस, त्या ठिकाणी ते आरोपी म्हणून तिथं होते, त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी आरोपी म्हणून वावरलेलो आहे, त्या व्यतिरिक्त काही नाही. तो पे रोलवरती आल्यानंतर सार्वजनिक जीवनामध्ये तो वावरू शकतो, जाऊ शकतो. अशा संदर्भात काही आमची भेट झाली असेल, अशा संदर्भात आमचं हे झालं असेल किंवा हे झालं असेल तर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तो माहीत नाही.
दरम्यान सलीम कुत्ताच्या पार्टीत भाजप नेत्याचाही सहभाग असल्याचा आरोप करत सुषमा अंधारेंनी नितेश राणेंवर पलटवार केला होता. पार्टीतील व्हिडिओत गिरीश महाजन, देवयानी फरांदेंसह भाजप नेतेही दिसतायत असा आरोप अंधारेंनी केला होता. त्यावर अंधारे दाखवत असलेला फोटो हा नाशिकचे शहरे खतीब यांच्या नातवाच्या लग्नातील असल्याचा खुलासा भाजप नेते विक्रम चांदवडकरांनी केलाय.
याच्यामध्ये आमदार Devyani Farande, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सीमा हिरे, पालकमंत्री गिरीश महाजन, विक्रांत चांदवडकर असे सगळे लोक दिसतात. ही एका लग्नाच्या हळदीची की लग्नाची पार्टी आहे. यातलाच एक फोटो आमच्या नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा फोटो दाखवत नितेश राणेंनी सुतावरून स्वर्ग गाठायचा प्रयत्न केला, पण कदाचित नितेश राणेंना माहिती नसावं की हा फोटो झळकवल्यावर ते किती जोरात तोंडघशी पडणार होते ते.
शहरे खतीब ही खतीब फॅमिली नाशिकमधली खूप मोठी आहे आणि मुस्लिम समाजामधली एक नाव असलेली फॅमिली आहे. त्यांच्या नातवाचं लग्न होतं. त्या नातवाच्या लग्नाच्या पत्रिका नाशिकमधल्या अनेक सर्व पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना किंवा शासकीय अधिकाऱ्यांना होत्या. सर्वजण तिथं उपस्थित होते आणि तो जो फोटो त्यांनी दाखवला त्यावेळेला पालकमंत्री गिरीश महाजन, बाळासाहेब सानप आम्ही एका कार्यक्रमाला होतो. तिथून त्यांच्यासोबत मी त्या लग्नाला गेलो आणि आम्ही जेवायला बसलेलो असताना तो फोटो त्यांनी आज दाखवला.
Sushma Andhre आणि विक्रम चांदवडकर हे ज्या विवाह सोहळ्याबद्दल बोलतायत तो समारंभ 2017 सालातील आहे. 19 मे 2017 रोजी नाशिकच्या त्र्यंबक रोडवरच्या ठक्करडोम इथं हा विवाह सोहळा पार पडला. नाशिकच्या मुस्लिम समाजात आदराचं स्थान असलेल्या शहरे खतीब यांच्या पुतण्याचं हे लग्न होतं. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम हिच्या पुतणीशीच हे लग्न होत असल्यानं दाऊदशी संबंधित काही लोकांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. याच विवाह सोहळ्यात तत्कालीन मंत्री गिरीश महाजन, आमदार Devyani Farande, बाळासाहेब सानप आणि भाजपचे अनेक पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते असा आरोप अंधारेंनी केलाय.
भाजप नेत्यांच्या या विवाहातल्या हजेरीचा मुद्दा त्यावेळी विरोधी पक्षांनीही लावून धरत महाजन यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. विरोधकांच्या या आक्रमक भूमिकेमुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळचे नाशिकचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांना या प्रकरणाची चौकशी करून अहवाल देण्याचे आदेश दिले होते. नितेश राणेंनी केलेल्या आरोपामुळे 2017 साली वादग्रस्त ठरलेल्या या दाऊदच्या पुतणीच्या विवाहाची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. त्यामुळे हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या आठवड्यात हा मुद्दा सुद्धा गाजण्याची शक्यता आहे. नाशिकहून अभिजित सोनावणेसह bureau report, Saam TV news.